गावकऱ्याची, पालकाची हेच मागणी आहे, कठोर कारवाई झाली पाहिजे. असं कोण्या शिक्षकांना करू नये याच्यासाठी गावकऱ्याची अशी संतप्त भूमिका होती काल. आजही तेच पालक हजर आहे.
आमच्या गावात खेळीमेळीचं वातावरण असताना अशी घटना घ घडणं हे गावासाठी फार वाईट दुर्घटना आहे. असं व्हायला पाहिजे नव्हतं, परंतु एका शिक्षकाने असं जे कृत्य केलं हे फार वाईट आहे. असं या आमच्या गावात खेळीमेळीचं वातावरण असताना असं व्हायला पाहिजे नव्हतं. आमचं गाव एक तालुक्यात आदर्श गाव म्हणून हे आहे. अशी घटना घडणं आम्हाला गावासाठी आणि याच्यासाठी फार दुर्दैवी आहे. पण आमची मागणी आहे, याच्यावर कारवाई झाली पाहिजे, या शिक्षकावर कठोर कारवाई झाली पाहिजे, पण पुन्हा या शाळेवर तो रुजू झाला नाही पाहिजे, हे आमची एक महत्त्वाची मागणी आहे. पण.
आज रोजी दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठाणेदार पोस्ट उरल यांना बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली जयस्वाल यांनी सुमारे अडीच वाजता फोनद्वारे माहिती दिली की जिल्हा परिषद शाळा उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथील शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीचं विनयभंग केलेला अशा माहितीवरून पोस्टे उरल याचा स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन सदर शिक्षकाला ताब्यात घेतले. सायंकाळी सदर पीडित महिलेची पीडित मुलीची फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उरलला गुन्हा क्रमांक दोनशे दहा टू नाईन्टी टू ऑब्लिक चोवीस कलम चौहत्तर व पंच्याहत्तर बी एन एस व आठ व बारा पॉक्सो याचे खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. पुढची तपास पोलीस महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता दामगर करत आहे.